आजच्या जलरथ उद्घाटन सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील आमचे सहकारी <clears throat> ग्रामविकास मंत्री गिरीश महाजनजी, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय दादाजी भुसे, या ठिकाणी ज्यांच्या पुढाकाराने आणि मदतीने हा कार्यक्रम आपण आयोजित केला ते आपल्या राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटीलजी, आमदार देवयानीताई फरांदे, आमदार सीमाताई हिरे, आमदार <clears throat> Rahul Dhikle या ठिकाणी मंचावर उपस्थित BJSचे प्रमुख शांतीलाल मुथाजी, नंदकिशोर सांखलाजी, आमचे सचिव संजय खंदारेजी, राधाकृष्ण गमेजी, सुनील चव्हाणजी, श्री जलज शर्मा, श्रीमती आशिमा मित्तल, सर्वच या ठिकाणी मंचावरील मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपले जलरथ जाणार आहेत आणि या जलरथाचं उद्घाटन आणि त्याची सुरुवात ही आपल्या नाशिकपासनं होते. शेवटी नाशिकची भूमी ही प्रभू श्रीरामांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेली भूमी आहे आणि अशा भूमीतनं ज्या कार्यक्रमाची सुरुवात होते त्याला निश्चितपणे श्रीरामांचा आणि सर्व देवदेवतांचा आशीर्वाद हा या ठिकाणी प्राप्त होईल. शेवटी आपण असं म्हणतो की जल हे जीवन आहे आणि आपण बघितलं असेल जगातल्या सगळ्या संस्कृती सभ्यता हे जलाच्या तीरावर, नदीच्या तीरावर तयार झाल्या, कारण त्या सर्व सभ्यता आणि संस्कृती तयार होताना त्यांना ही गोष्ट पक्की माहिती होती की जलाचं महत्त्व काय आहे. दुर्दैवाने आपल्या सगळ्यांची मानसिकता अशी झाली की निसर्गाने मोफत दिलेलं संसाधन म्हणजे जल, त्यामुळे त्याचा कसाही वापर केला तरीही चालतो, ते प्रदूषित झालं तरीही चालतं. आणि अशा प्रकारच्या मानवाच्या भूमिकेतून आज आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात जलटंचाईला आपल्याला समोर जावं लागतंय. ज्या भागामध्ये पूर्वी अक्षरशः पावसाळ्यात विहिरीचं पाणी बादलीने काढता यायचं. आज त्या ठिकाणी कितीही खोल बोरवेल गेली तरी त्या बोरवेलला पाणी लागत नाही, अशी ही परिस्थिती आपण बघतोय. आणि या सगळ्या गोष्टीचं कारण काय आहे, तर जलसंधारणाला जे महत्त्व आपण द्यायला पाहिजे ते आपण दिलं नाही. आपल्यापैकी अनेकांना हे माहिती आहे, देशातल्या मोठ्या धरणांच्या पैकी 40% मोठी धरणं ही एकट्या महाराष्ट्रात आहे. सर्वात जास्त धरणं असलेला महाराष्ट्र, पण महाराष्ट्राची एकूण जिओग्राफी अशी आहे की महाराष्ट्रामध्ये हे जे फ्लो इरिगेशन आहे, सगळी धरणं पूर्ण केल्यानंतरही 50-55% वर आपण करू शकत नाही. त्यामुळे अर्ध्या महाराष्ट्राकरता जलसंधारणाशिवाय आपण त्या ठिकाणी पिण्याचं पाणी असेल, त्या ठिकाणी इरिगेशन असेल, या सगळ्या गोष्टी जलसंधारणाशिवाय आपण करू शकत नाही. आणि म्हणूनच जलसंधारणाचं महत्त्व ओळखून मागच्या काळामध्ये आपण जलयुक्त शिवारसारखी योजना सुरू केली. आणि मला अतिशय आनंद आहे की जलयुक्त शिवार 1 ही जो आपला पहिला टप्पा होता, ज्यामध्ये 22,000 गावांपर्यंत आपण गेलो आणि खूप मोठ्या प्रमाणात लोकांनी त्याच्यामध्ये काम केलं. मग गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार असेल किंवा वेगवेगळ्या उपचार पद्धती असतील, CCT असेल, डीप CCT असेल, साखळी बंधारे असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या उपचार पद्धती या आपण त्या ठिकाणी अवलंबल्या आणि त्यातनं गावामध्ये जागृती झाली. पाण्याचं जे सायन्स आहे ते गावाला समजलं आणि त्यातनं प्रचंड लोकसहभाग त्याच्यामध्ये आपल्याला लाभला. जवळजवळ 700 कोटी रुपयाचा लोकसहभाग हा जलयुक्त शिवार 1 मध्ये आपल्याला लाभला आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात गावांमध्ये आपण जलसंधारण करू शकलो. त्याचा परिणाम असा आहे की जेव्हा वॉटर डेफिसिट पूर्वी जर आपल्याकडे 90% कमी पाऊस पडला तर आपल्याकडे दुष्काळ पडायचा. आज 80% पाऊस पडला तरी देखील तुलनेनं कमी दुष्काळ पडतो, कारण हे जे सगळे स्ट्रक्चर आपण तयार केलेले आहेत हे स्ट्रक्चर पाणी साठवून ठेवतात. त्यामुळे जमिनीचा जो पाण्याचा भूजलाचा स्तर आहे तो स्तर देखील त्या ठिकाणी वर राहतो. आणि दोन महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे याचं फलित नेमकं काय आहे आपणच आपल्या तोंडून सांगणं यापेक्षा ज्यावेळेस मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये या संदर्भात एक याचिका झाली आणि त्या याचिकेत असा आरोप करण्यात आला की हे जलयुक्त शिवार वगैरे चुकीचं आहे, जमिनीचा पोत खराब होतोय, यातनं ॲक्विफर डिस्ट्रॉय होत आहेत, अशा प्रकारचे अनेक आरोप करण्यात आले. त्याच्यावर माननीय उच्च न्यायालयाने एक समिती तयार केली. त्या समितीमध्ये माजी मुख्य सचिव, त्याच्यामध्ये IITचे एक्सपर्ट, त्याच्यामध्ये वॉटर कन्झर्वेशनमध्ये काम करणाऱ्या देशातल्या ज्या मेन संस्था आहेत त्याचे अधिकारी, वॉटर सप्लायमध्ये काम करणारे किंवा आपल्या ज्या संशोधन संस्था आहेत, अशी एक कमिटी तयार केली. आणि त्या कमिटीने ज्यावेळेस संपूर्ण मराठवाड्याचा दौरा करून वेगवेगळ्या ठिकाणी भूजलाच्या स्तराची काय परिस्थिती आहे याची ज्यावेळेस गणती केली आणि मग त्यांनी माननीय उच्च न्यायालयाला अहवाल सादर केला आणि त्या अहवालात त्यांनी सांगितलं की अभूतपूर्व अशा प्रकारे पाणी पातळीत वाढ झालेली आहे आणि ही योजना पूर्णपणे यशस्वी आहे. आणि माननीय उच्च न्यायालयाने तो अहवाल स्वीकारला आणि आपल्या योजनेवर त्या ठिकाणी शिक्कामोर्तब केलं. दुसरं महत्वाचं, 2020 साली केंद्र सरकारने 2018-19चा अहवाल पाणी पातळीचा हा त्या ठिकाणी प्रकाशित केला आणि देशभराचा त्यांनी त्या ठिकाणी सर्वे मांडला. देशभरामध्ये जवळपास सगळ्या राज्यांमध्ये पाणी पातळी खाली गेली होती, एकाच राज्यात पाणी पातळी वर आली होती, ते आपलं महाराष्ट्र राज्य होतं. म्हणजे जिथे लोकसहभाग येतो तिथे काय होतं. आणि मी विशेष अभिनंदन करेन आमच्या शांतीलालजी मुथा यांचं आणि आमच्या BGSचं की या सगळ्या वाटचालीमध्ये एक प्रचंड मोठा सहभाग त्यांचा राहिला. विशेषतः लोकसहभागाचं जे कार्य आहे त्यांनी बुलढाण्याचा उल्लेख केला. म्हणजे गमतीने मी एक दिवस त्यांना म्हणालो, अहो तुम्ही पूर्ण जिल्हाच खोदून काढला, इतक्या मोठ्या प्रमाणात स्ट्रक्चर्स तयार झाले. त्यांनी तर अशी आमची अवस्था केली की आम्ही कुठेही कुठल्याही जिल्ह्यात JCB मागायला गेलो की सांगायचे बुलढाण्याला गेलाय. अशा सगळे आसपासच्या जिल्ह्याचे JCB घेऊन हे बुलढाण्यात पोचून गेले. पण त्यातनं काम काय झालं हे जर आपण बघितलं तर ज्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ पडायचा त्या जिल्ह्यामध्ये जलसंधारणामुळे लोक बागायती शेती करू शकले, हा त्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळाला. आणि हे सर्वदूर आपल्याला हे पाहायला मिळालं. आज आपण BGS सारखी संस्था असेल, नाम फाउंडेशन असेल, ज्यांनी अतिशय उत्तम काम नाम फाउंडेशननी केलं, आर्ट ऑफ लिव्हिंग सोबत आता पुन्हा आपण करार केलेला आहे. आता या सगळ्या संस्था BGS, नाम आणि आर्ट ऑफ लिव्हिंग, श्री श्री रविशंकरजी त्यांनी देखील एक आपलं चांगलं मॉडेल तयार केलं आणि या प्रत्येकाने सायंटिफिक मॉडेल तयार केलं, जलसंधारणाचं सायन्स समजून त्याचं मॉडेल त्यांनी तयार केलं आणि त्यामुळे आर्ट ऑफ लिव्हिंगने देखील अतिशय सुंदर अशा प्रकारचं एक मॉडेल तयार केलं. चंद्रा फाउंडेशन आहे ज्यांनी आम्हाला एक ॲप तयार करून दिला की ज्या ॲपच्या माध्यमातून आपण सांगतो एवढं केलं, एवढं कसं केलं, खरंच केलं का, याचं मोजमाप कसं करता येईल, त्याचं मोजमाप करण्याच्या संदर्भातला ॲप हा त्यांनी त्या ठिकाणी तयार करून दिला. आणि असे अनेक लोक आहेत, म्हणजे आमिर खानचं पाणी फाउंडेशन यांनी एक कॉम्पिटिशन सुरू केली, ज्याच्यामुळे जलयुक्त शिवारच्या गावांना त्या कॉम्पिटिशनमध्ये उतरण्याच्या एका ग्लॅमरमुळे काम करण्याची अधिक उत्सुकता त्यातनं तयार झाली. आणि म्हणून एक प्रकारे जलयुक्त शिवारच्या माध्यमातनं जलसंधारणाचं जन आंदोलन, जलसंधारणाचं जन आंदोलन हे महाराष्ट्रामध्ये आपण सुरू करू शकलो. आणि एखादा कार्यक्रम जनतेने हातात घेतला तर ते किती ट्रान्सफॉर्मेशन करू शकतात. मला आठवतं की अनेक वेळा अनेक जिल्ह्यांमध्ये मी जायचो आणि गावांमध्ये जायचो, तर त्या ठिकाणी डोंगरावर सकाळी 5 वाजतापासून अख्खा गाव दिसायचं. गावच्या गाव खोदताय, CCT करताय, डीप CCT करताय, त्या ठिकाणी ट्रेंचिंग होत आहे. अशा प्रकारचं हे जे म्हणजे माथ्यापासनं पाव्यापर्यंतचं सगळं काम करून ते सगळे स्ट्रक्चर्स तयार करून आणि मोठ्या प्रमाणात हे काम व्हायचं. किंवा गाळमुक्त धरण या प्रक्रियेमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात गाळ आपल्या छोट्या छोट्या तलावातनं स्ट्रक्चर्समधनं काढण्यात आला आणि शेतकऱ्यांनी तो गाळ आपल्या शेतीमध्ये नेऊन टाकला. कारण शेतकऱ्यांना लक्षात आलं की हा गाळ जर टाकला तर अनेक वर्ष खतं उर्वरक त्या ठिकाणी वापरून आपल्या शेतीची जी पोत खराब झालेली आहे, उत्पादकता कमी झालेली आहे, या गाळामुळे 2-3 वर्ष तर पाहावंच लागत नाही. आणि त्या ठिकाणी तो इतका समृद्ध गाळ असतो की खतं असतील, उर्वरक असतील याचा वापरच अतिशय कमी होतो किंवा नगण्य होतो आणि त्यातनं उत्पादकता देखील वाढते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी आपल्या शेतीमध्ये तो गाळ घेऊन गेले, म्हणजे नव्याने त्यांनी आपली शेती तयार केली, अशा प्रकारचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि सरकारला खर्च काय, तर कुठे डिझेलचा खर्च द्यावा लागला, कुठे ट्रॅक्टरचा खर्च द्यावा लागला, म्हणजे नगण्य अशा खर्चामध्ये ही सगळी कामं आपण त्या ठिकाणी करू शकलो. हे खरं आहे की मध्यंतरी सरकार गेल्यानंतर मग त्याच्या मागे चौकशी लावण्यात आली, पण चौकशीत काही सापडलं नाही, कारण कामच काही मोठी नव्हती, छोटी छोटी कामं होती, छोट्या छोट्या लोकांनी केली होती, सामान्य माणसांनी केली होती. पुन्हा नवीन सरकार आल्यानंतर जलयुक्त शिवार 2ची सुरुवात आपण केली आणि मला अतिशय सांगताना आनंद वाटतो की मागच्या वर्षी आपण याची सुरुवात केल्यानंतर जवळपास मागचं 409 जलसाठे जे आहेत याच्यामध्ये आपण काम केलं, त्याचा 6072 शेतकऱ्यांना फायदा झाला आणि जवळपास 667 कोटी लिटर इतका पाणीसाठा आपण त्या ठिकाणी तयार करू शकलो. म्हणजे 67 लाख टँकर्स भरता येतील एवढा पाणीसाठा आपण त्या ठिकाणी तयार केला. आणि मागच्या काळात आपल्याला जरा कमी वेळ मिळाला अवकाळी पाऊस आणि सगळ्या गोष्टींमुळे, पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जसं आमच्या लक्षात आलं की अल निनोचं वर्ष आहे आणि अल निनोचं वर्ष याचा अर्थ टंचाई पडणारच आहे, पाऊस इरेग्युलर होणारच आहे. लगेच माननीय मुख्यमंत्र्यांना मी विनंती केली, आम्ही बैठक घेतली आणि या वर्षीचं पूर्ण प्लॅनिंग केलं. कारण आव्हानं असतात, पण आव्हानांना संधीत रूपांतरित करता येतं. जलयुक्त शिवार योजना का तयार झाली? 2015ला 1972 पेक्षा भयानक दुष्काळ आला, त्यातनं जलयुक्त शिवार योजनेचा जन्म झाला आणि आव्हानाला संधीमध्ये आपण रूपांतरित केलं. तसंच आम्ही ठरवलं की हे जे 2023-24चं वर्ष आहे, या वर्षामध्ये अल निनोचं वर्ष असल्यामुळे पाऊस कमी होणार आहे आणि हे आव्हान आहे, पण याला संधीत रूपांतरित कसं करता येईल? तर या काळामध्ये जलस्ट्रक्चर सुकलेले असतात, त्यामुळे जलसंधारणाचं काम, डिसिल्टिंगचं काम, माती काढण्याचं काम, गाळ काढण्याचं काम हे आपल्याला मोठ्या प्रमाणात करता येईल आणि म्हणून त्याचं अतिशय चांगलं नियोजन हे आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं केलं. आणि त्या माध्यमातनं आमचे सेक्रेटरी सुनील चव्हाण या ठिकाणी आहेत आणि मी त्यांना विचारत होतो की आपलं एकूण या वर्षीचं नियोजन काय आहे एकदा आपण सांगितलं पाहिजे. आणि त्यांच्याकडनं मी जे नियोजन घेतलं ते इतकं चांगलं नियोजन केलं आहे. आपण यावर्षी 24,000 गावांमध्ये काम करणार आहोत. या 24,000 गावांमध्ये म्हणजे जलयुक्तची 5,000 गावं ती वेगळी, पण याच्या व्यतिरिक्त सगळ्या गावांमध्ये आपण हे गाळमुक्त धरणचं काम असेल किंवा वेगवेगळी कामं जी करणार आहोत, 24,000 गावांमध्ये 16,405 जलसाठे हे आपण पुनरुज्जीवित करतो आहोत किंवा त्याच्यातला गाळ आपण काढतोय. याचा फायदा किती लोकांना होणार आहे? 3.2 लाख म्हणजे 3,20,000 शेतकऱ्यांना याचा थेट फायदा होणार आहे. आणि पाणी साठा किती तयार होणार आहे? तर पाणी साठा समजा एक 10,000 लिटरचा टँकर पकडला तर 267 लाख, 267 लाख टँकर इतका पाणी साठा आपण या कामातनं तयार करणार आहोत. म्हणजे हा जो काही आव्हानात्मक काळ आपल्याकडे आहे, या आव्हानात्मक काळाला संधीमध्ये रूपांतरित करून त्या माध्यमातनं पुढच्या वर्षी पहिला पाऊस जो येईल किंवा मध्ये एखादा अवकाळी आला तर तो त्यातला थेंबन थेंब साठवून ठेवण्याचे स्ट्रक्चर्स आपल्याकडे तयार असतील, त्यामुळे पाऊस आल्याबरोबर आपल्याला दुष्काळातनं बाहेर पडता येईल, शेतकऱ्याला त्यातनं बाहेर पडता येईल. आणि सुदैवाने येतं वर्ष जे आहे त्याच्यामध्ये अल निनोचा जो काही त्या ठिकाणी इफेक्ट आहे तो कमी होताना दिसतो आहे. कदाचित ते ला निनाचं वर्ष होईल किंवा नॉर्मल रेनफॉलचं वर्ष होईल, पण दुष्काळाचं होणार नाही असे आताचे जे मॉडेल्स आहेत ते तरी सांगतायत. त्यामुळे हे स्ट्रक्चर जर आपण तयार केलं आणि ही जी काही योजना आपण तयार केलेली आहे ही योजना जर योग्य प्रकारे आपण त्या ठिकाणी राबवली तर मला असं वाटतं की पुढचं वर्ष हे शेतीकरता, शेतकऱ्यांकरता, पिण्याच्या पाण्याकरता एक अतिशय उत्तम वर्ष आणि त्याच्या पुढची अनेक वर्ष.
कारण जलसंधारणाची कामं केल्यानंतर ती जी स्ट्रक्चर्स आहेत त्याला 5, 7, 8 वर्ष काही होत नाही. 5, 7, 8 वर्षांनी परत गाळ आपल्याला काढत राहावा लागतो, कारण शेवटी गाळ वाहून येतच असतो. त्यामुळे एक 5, 7, 8 वर्ष तरी आपल्याला या स्ट्रक्चरच्या माध्यमातून महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करता येईल. आणि म्हणून हा आता अतिशय महत्त्वपूर्ण कार्यक्रम. आणि याच्यामध्ये आता ज्या प्रकारे गुलाबरावजींनी सांगितलं, जलजीवन मिशन, माननीय प्रधानमंत्री महोदयांनी प्रत्येक घरी नळ पोचला पाहिजे. म्हणजे आपल्याकडे तरी चांगली स्थिती होती, 35% होतं. देशामध्ये गुलाबराव 13% लोकांकडे फक्त पिण्याचं पाणी जायचं. आणि आज महाराष्ट्रामध्ये आपण 80%वर 85%वर पोहोचलो, 35%वरनं, आणि देशामध्ये देखील 60%वर पोहोचलो आहोत आणि पुढच्या वर्षीपर्यंत 100%वर पोहोचू. आपण तर कदाचित सगळ्यात आधी 100%पर्यंत पोहोचू. प्रत्येक घरामध्ये पिण्याचं पाणी नळाच्या माध्यमातून गेलं पाहिजे. आणि हे करत असताना आज वेगवेगळे स्रोत आपण त्या ठिकाणी विकसित केले आहेत, वेगवेगळ्या स्रोतावरनं हे पाणी आपण देतो आहोत. हे जे सगळे स्रोत आहेत हे सगळे अखंडित स्रोत नाही आहेत, कारण शेवटी पाऊस कमी पडला, दुष्काळ पडला तर या स्रोतांचं काय? आणि म्हणून या स्रोतांचं स्ट्रेंथनिंग करणं, आपल्याला माहिती आहे की एखादी जी विहीर असेल त्या विहिरीचा पुनर्भरणाचा कार्यक्रम जर आपण घेतला तर एका पावसामध्ये ती विहीर अशा प्रकारे यील्ड देते की त्यानंतर दुष्काळ पडला तरी देखील 1.5 वर्ष आपण त्या विहिरीवर काढू शकतो, एवढी ताकद या पुनर्भरणाची असते. अशा प्रकारचे जेवढे स्रोत आहेत, हे मला आठवतं की मी एकदा या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये गेलो होतो आणि लातूर जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर एक शेतकरी हात पकडून मला त्यांच्या शेतीमध्ये घेऊन गेला. म्हणाला तुम्हाला आलंच पाहिजे. मी बघायला गेलो, त्यांनी सांगितलं की बघा माझ्या शेतीमध्ये 9 बोरवेल केले, पाणीच लागत होतं, 9 बोरवेलला पाणी नव्हतं. आणि जेव्हापासून जलयुक्त शिवारमध्ये बाजूचा जो नाला आहे याच्यावर जलसंधारणाची कामं केली, आता माझ्या 9 बोरवेलला पाणी आहे, माझ्या 9 बोरवेलला पाणी आहे. आता कुठली बोरवेल वापरावी हा माझ्यासमोर प्रश्न आहे. त्यामुळे हे जे काही काम आहे हे अत्यंत मूलभूत काम आहे. आणि म्हणून हे जे जलजीवन मिशन आहे, हे जलजीवन मिशन अखंडितपणे यशस्वी करायचं असेल तर त्यालाही जलसंधारणाची साथ देणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणूनच आम्ही माननीय मंत्री महोदयांना, गुलाबरावजींना विनंती केली की आपण आम्हाला याकरता मदत करा, निधी उपलब्ध करून द्या. आणि त्यांनी तात्काळ आम्हाला त्या संदर्भात निधी उपलब्ध करून दिला, जेणेकरून गावोगावी हा संदेश पोचला पाहिजे. आणि संदेश पोचवण्याची जबाबदारी नेहमीप्रमाणेच आमच्या बीजीएसनी उचलली आणि बीजीएसनी हे अतिशय चांगलं काम हातामध्ये घेतलं. मी त्यांचं अतिशय मनापासून आभार मानतो. आणि विशेषतः या ठिकाणी आमचे सगळेच पालकमंत्री दादाजी भुसे असतील किंवा आमचे भाऊ तर ग्रामविकास मंत्री आहेत, या सगळ्या लोकांनी या कार्यक्रमामध्ये विशेष रुची घेतली. आज खरं म्हणजे आमचा कृषी विभाग असेल किंवा आमचा ग्रामविकास विभाग असेल, आमच्या जिल्हा परिषदा असतील, वेगवेगळे सगळे जे विभाग आहेत, हा कॉन्व्हर्जन्सचा कार्यक्रम आहे. म्हणजे याचं सगळं काम जरी आमचा जलसंधारण विभाग करत असला तरी जलसंधारण विभागासोबत सगळ्या विभागांचा कॉन्व्हर्जन्स याच्या आधारावरच हा कार्यक्रम पुढे जातो. आणि त्यामुळे सगळ्याच विभागांचे मी अतिशय मनापासनं या ठिकाणी आभार मानतो. आणि मला विश्वास आहे की आता हे जे आव्हान आपल्या समोर आहे, जसं नाशिक जिल्ह्याने ठरवलं 40% पाऊस कमी पडलाय, तर आता हे आव्हान आपण हातात घ्यायचं आणि त्यानिमित्ताने संधी मिळाली आहे म्हणून जलसंधारणाची स्ट्रक्चर्स तयार करायची, जेणेकरून पुढचा पाऊस पडेल तर आपल्याला पूर्णपणे त्या ठिकाणी जलयुक्त होता येईल. अशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण निश्चितपणे काम करू. आणि आज याची सुरुवात नाशिक जिल्हा परिषदेने केली म्हणून मी नाशिक जिल्हा परिषद, त्याचे सीईओ आणि सगळे वरिष्ठ अधिकारी यांचंही अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि आपण सगळे मिळून हा कार्यक्रम यशस्वी करूया एवढीच आपल्या सर्वांना विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.